नमस्कार मंडळी, कधी कधी आयुष्यात अचानक असे क्षण येतात की जेव्हा सगळं थांबतं तेव्हा आपले लोक फक्त महत्त्वाचे वाटतात. आज असाच एक दिवस माझ्या आयुष्यात आला, कारण माझा जवळचा मित्र प्रसाद आजारी आहे कळताच मग काय गाडी काढली आणि निघालो हॉस्पिटलला. रस्त्यात बघतो तर काय, सगळीकडे शांतताच होती. जाता जाता म्हटलं भावाला काहीतरी घेऊन जावं. वाटेत गाडी थांबवली आणि भावाला म्हटलं सफरचंद घेऊया. सफरचंद घेता येत केली त्याची आईचं दाना निघायचं नावच घेईना. मग काय सफरचंद घेतल्याने पेमेंट करून जाऊया म्हटलं. मग काय एका हातात घेतली पिशवी आणि जाऊया म्हटलं हॉस्पिटल का. हॉस्पिटल का तुमच्या भावाला माहिती नव्हतं, म्हटलं बघित बघित जाऊया. पंधरा मिनिटं शोधल्यानंतर गावलं एकदाच भावाला तुमच्या हॉस्पिटल. हेच ते हॉस्पिटल, त्यात वाघाला आमच्या कैद करून ठेवला. मला जायचं होतं जिना चढून वर. जिना चढून वर गेलो आणि पहिली मारली एंट्री. जाऊन बघतो तर काय, नुकतंच वाघाचं आमच्या सलाईन संपलेलं. हा बघा आमचा वाघ कसा हसतोय. वाघासोबत बसून जरा दिल्लीच्या गोष्टी बोलूया म्हटलं. पंधरा मिनिटं बोलून झाल्यानंतर वाघाला डिस्चार्ज द्यायचा होता. मग काय वाघ आला की एकदाचा डिस्चार्ज घेऊन घरी. वाघाला बशीला गाडीवर निघालो घरला. वाघाला सोडायचं होतं घरला. वाघाला घरला सोडून आणायला मी धरली माझी मी वाट. हा होता तुमच्या भावाचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर भावा तुमच्या फॉलो करून लाईक करा.